एकता व्यायाम शाळेचे वस्ताद गोपाळ बोमनावत सर यांना विनंती आहे, कृपया आपण आखाड्यामध्ये आतमध्ये मैदानात यावं, आपणास विनंती आहे.
एकता
त्यांचे पैलवान आरती अदानी यांनाही विनंती आहे, आपण कृपया आखाड्यामध्ये मैदानामध्ये यावं.
एकता व्यायामशाळेचे वस्ताद गोपाल बमनावा आपण आकड्यात या आणि श्रद्धा डोपडेचे वस्ताद गणेश देशमुखे सर आपण याकडे या. या कुस्ती बरोबर तुमच्या दोघांचाही सन्मान कुस्ती संयोजन समितीच्या वतीनं आखाड्यात केला जाणार आहे.
साडेसात.
गोपाल बमनावत वस्ताद आखाड्यात आलेले आहेत. शंकर शंकर दादा गोपाल बमनावत आलेले आहेत, त्यांचा सन्मान ते एक आहे समोर. आणि गणेश दशपुते सर सुद्धा आखाड्यात आलेले आहे.
बापू बापू प्रकाश बापू
प्रकाश बापू, दोन वस्तादांचा सन्मान आखाड्यावरती केला जातो.
हे टीव्ही
दोघांच्या खांद्यावरती दोन गदा आणि कुस्ती लागणार आहे. गावकऱ्यांच्या संयोजन समितीच्या वतीनं दोन वस्तादांचा सन्मान आखाड्यावरती केला जातो. ए कॅमेरावाला, तुझा मोबाईल आणि कॅमेरा काय होईल सांगता येत नाही. कुस्ती अंगावर आल्यावर.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
हो हलगीवाले एक मिनिट, आखाड्यातली कुस्ती कमी झाल्या पुढे विरुद्ध आरती आजारे
अविनाश लक्ष ठेव.
दोन्ही पैलवानांची ओळख करून दिली जाणार.
कृष्ण भाऊ इकडे बा, दीड हजार दोन का? ऐका, कुस्ती लागते मुलींची, आखाड्यातली कुस्ती कमी झाल्याबरोबर दोन्ही मुलींची ओळख करून दिली करून दिली जाणार आहे.
हे सगळे एक एक दीड दीड.
आरती अदानी आणि श्रद्धा डोईफोडे कुस्ती लागल्याबरोबर दोन्हींची ओळख, दोन्ही दोघी पैलवानांची माहिती सर्व दिली जाणार प्रेक्षक मंडळींना. एक सात हजार रुपये नावाची कुस्ती आहे ती.
चला या ठिकाणी या ठिकाणी गोपाल वस्ताद गोपाल वस्ताद यांनी समोर येण्याची कृपा करावी.
आणि येऊन गेलेत ना, परत बोलवायचंय का कुस्ती लावायला? दोन्ही मुलींचे दोन्ही वस्ताद. हा ओ अरे शुभ.